पावसाळ्याच्या किंवा हिवाळ्याच्या सीझनमध्ये काही ना काही गरमागरम आणि चटपटा खाण्याचं मन होत असते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाटा वडा कसा बनवायचा ते बघणार आहे. त्याला आलुबोंडा सुद्धा म्हणतात. नमस्कार, मी रश्मी Special Pahunchar या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम बटाटा वडा बनवण्याकरिता मी साधारणतः आठ ते नऊ बटाटे घेतलेले आहे. त्याला कुकरच्या सहाय्याने मोठे बटाटे असेल तर पाच आणि छोट्या आकाराचे बटाटे असेल तर चार सिट्या घेऊन उकळवून घेऊया. बटाटा वड्यासाठी स्टफिंग बनवण्याकरिता मी साधारणतः पाच ते सहा कांदे बारीक कापून घेतलेले आहे. त्यासोबतच आठ ते दहा हिरवी मिरची सुद्धा बारीक कापून घेतलेली आहे आणि त्यासोबतच थोडी कोथिंबीर सुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. बटाटे हे उकळवून झालेले आहे आणि बटाट्याचे साल सुद्धा मी काढून घेतलेले आहे. यानंतर आपण वड्याकरिता स्टफिंग बनवा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये मोठ्या चमच्याने चार चम्मच तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल हे गरम झाल्यानंतर आपण यामध्ये थोडे जिरे मोहरी टाकूया. त्यासोबतच थोडा कढीपत्ता सुद्धा घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर मी बारीक मिरची कापून घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर हे संपूर्ण मिश्रण तेलामध्ये परतून घेऊया. त्याचसोबतच मी साधारणतः एक टेबलस्पून कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. त्यानंतर साधारणतः एक टेबलस्पून धने पावडर सुद्धा घेतलेली आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून हे संपूर्ण मिश्रण तेलामध्ये परतून घेऊया. त्यानंतर साधारणतः पाच ते सहा कांदे मी बारीक कापून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून तेलामध्ये हे संपूर्ण मिश्रण परतून घेऊया. कांदे हे थोडे लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे कांदे आणि मिरचीचे मिश्रण थोडे लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. कांदे आणि मिरचीचा रंग हा बदललेला आहे आणि कांदे आणि मिरची थोडे लालसर झालेले आहे, ते तुम्ही बघू शकता.
कांदे आणि मिरची लालसर झाल्यानंतर आपण यामध्ये साधारणतः एक टेबलस्पून हळद, अर्धा टेबलस्पून तिखट टाकूया. त्याचसोबतच चवीपुरते मीठ घालून हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे तिखट आणि हळद हे आपण तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. त्यानंतर या मिश्रणामध्ये बटाटे उकळून त्याचे साल काढून घेतलेले आहे, त्याला बारीक करून या मिश्रणामध्ये टाकून हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये हे संपूर्ण मिश्रण बटाटे टाकून एकजीव करून घ्यायचे आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपण याला वाफ येऊ द्यायची आहे. साधारणतः एक मिनिट याला वाफ आल्यानंतर आपण हे संपूर्ण मिश्रण पुन्हा परतून घेऊया. अशा प्रकारे बटाट्याच्या वड्याकरिता आपले स्टफिंग हे बनवून तयार झालेले आहे. यानंतर गॅस बंद करून आपण यामध्ये कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे ते सुद्धा यामध्ये टाकूया. यानंतर वड्याकरिता बेसनाचे मिश्रण बनवण्याकरिता एका भांड्यामध्ये पाव चम्मच सोडा घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून जिरा पावडर, अर्धा टेबलस्पून हळद आणि दीड टेबलस्पून तिखट घेतलेले आहे आणि त्यासोबतच चवीपुरते मीठ यामध्ये टाकूया. यानंतर यामध्ये या चमच्याने साधारणतः सहा ते सात चम्मच बेसन घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकूया. यानंतर हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे मिश्रण भिजवून घेऊया. अशा प्रकारे यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पातळ असे मिश्रण भिजवून घ्यायचे आहे. मिश्रण हे एकदम पातळ न करता थोडे घट्ट ठेवल्यामुळे वड्याचे आवरण हे छान घट्ट आणि येते, त्यामुळे वाटेल तेवढे पाणी घालून हे मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचे आहे.
संपूर्ण बेसनाचे गोळे मिटेल अशा प्रकारे हे मिश्रण बनवून घ्यायचे आहे. असे हे वड्याच्या आवरणाकरिता मिश्रण हे बनवून तयार झालेले आहे. त्यानंतर रवीच्या किंवा फेटणीच्या सहाय्याने हे संपूर्ण बेसन फेटून घेऊया. असे हे संपूर्णपणे बेसन हे बनवून तयार झालेले आहे. यानंतर मी बटाट्याच्या स्टफिंगचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर वडा तळण्याकरिता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल हे कडक गरम झाल्यानंतर आपण बटाट्याच्या स्टफिंगचे गोळे बेसनाच्या मिश्रणामध्ये टाकून चमच्याच्या सहाय्याने एक एक याप्रमाणे तेलामध्ये गोळे टाकूया. अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये एक एक याप्रमाणे गोळे टाकायचे आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जमेल त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये हाताने सुद्धा गोळे टाकू शकता. यानंतर हे आपल्याला झाल्यानंतर तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. यानंतर हे वडे एका बाजूने झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला याला परतून घ्यायचे आहे. थोडे लालसर झाल्यानंतर वडे हे संपूर्णपणे बनवून तयार झालेले आहे, ते तुम्ही बघू शकता. तुम्ही पण एकदा हा बटाटा वडा नक्की घरी करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.